amravati येथील पुराणे चावल ग्रुपने पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आठ ते दहा सहकाऱ्यांच्या सहकार्याने स्थापना केली होती. सुरुवातीला छोटासा हा व्हॉट्सअप ग्रुप आज बत्तीस कुटुंबाचा सामूहिक परिवार बनला आहे. ग्रुपने सदैव समाजातील गरजूंना मदत करण्यावर लक्ष केंद्रित केले. यामध्ये सिनियर सिटीझन होममध्ये विनामूल्य सेवा, वृद्धांच्या सोबत वेळ घालवणे, धूपकाळात थंड पाणी वाटप, गरजूंना नाश्ता असे अनेक कार्य समाविष्ट आहेत. यावर्षी ग्रुपने तृतीय वर्धापन दिन एक वेगळ्या आणि अर्थपूर्ण पद्धतीने साजरा केला. अमरावती येथील हिंदू स्मशान संस्था येथे सहकुटुंब, महिला आणि पुरुष सहभागी झाले. सर्वप्रथम तिरंग्यास सामूहिक सलामी देऊन राष्ट्रगीते गायले. तत्पश्चात संस्थेची स्वच्छता केली. जमिनीत पडलेल्या लाकडांचे भंडारात आयोजन केले आणि संस्थेला नायलॉन प्लास्टिकच्या तीस खुर्च्या, एक स्टील अलमारी, दहा झाडू खराटे देऊन मदत केली. अखेर सर्व सदस्यांनी मृतात्म्यांना दोन मिनिट मौन धारण करून श्रद्धांजली अर्पित केली. हिंदू स्मशान संस्था अध्यक्ष आर बी अटल, ट्रस्टी मुंदडा आणि अन्य सदस्यांनी या कार्याची खूप प्रशंसा केली. ग्रुपच्या सदस्यांनी आपले गुरु स्वर्गीय श्यामभाऊ ओझा यांचे स्मरण करत समाजसेवेची ही नवीन प्रेरक उदाहरण घडवून आणले. यामध्ये विशेष योगदान निवृत्त न्यायाधीश अनिल मानकर अकोला आणि चंद्रकांत कामाविजदार लंडन यांचे, तसेच दीपेंद्र मिश्रा, वल्लभ पेटकर, नितीन राजपूत, लाला जयस्वाल, चंद्रशेखर काळे, पप्पू फुकटे यांनी जोरदार मेहनत घेतली.